नमस्कार मंडळी, मी आज फणसाची भाजी करणार आहे. त्यासाठी छोटी कोगली घेतली. आमच्याकडे कोगली म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. त्यानंतर त्याचे मी असे दोन भाग केले, साईडचं कट करून घेतलं, मधला भाग चिकाचा कट करून घेतला. त्यानंतर कुकरला तीन सीटा पाणी घालून तीन सीटा देऊन घेतल्या. शिजलेली कोगली मी खलबत्त्यामध्ये अशा प्रकारे चिचून घेतली, सगळे अशा प्रकारे चिचून घेतली. त्यानंतर फोडणीची तयारीसाठी एक कढईमध्ये कांदा प चांगला परतून घेतला, त्यामध्ये कढीपत्ता घातला, तो पण चांगला परतून घेतला. त्यामध्ये मसाले घातले, लाल तिखट, हळद, मीठ घालून चांगलं मिक्स परतून घेतलं. त्यानंतर शिजवली कोगली घालून चांगलं एकजीव परतून घेतलं. ही भाजी खूप टेस्टी होते आणि छान पण लागते. त्यानंतर मसुरा शिजवलेल्या त्या घालून त्या पण परतून घेतल्या, वरून कोथिंबीर घातली. तयार आहे कोगलीची भाजी. चला तर मग सबस्क्राईब करा. Thank you.